खरं म्हणजे मी तर असं म्हणेल, काशीचे लोक याकरता भाग्यशाली आहेत. देशभरामध्ये आम्ही सांगायचो, आमच्या मा- maharashtraमध्ये जेव्हा जेव्हा आपल्या maharashtraत पाच ठिकाणी मतदान, पाच फेजमध्ये मतदान झालं, प्रत्येक फेजमध्ये मी सांगायचो की तुम्ही ज्यावेळी आमच्या उमेदवाराला मतदान करता, तुम्ही कमळाचं बटन दाबता, धनुष्यबाणाचं बटन दाबता, तर मत सरळ मोदीजींना मिळतं. पण काशीमध्ये तर काय भाग्यवान आहात तुम्ही, आम्हाला कोणाच्या तरी माध्यमातून मोदीजींना मत द्यायची संधी मिळाली. काशीवाल्यांनो, तुम्हाला तर थेट मोदीजींना त्या ठिकाणी आशीर्वाद देण्याची संधी मिळाली. सर्वांना भेटून मला अतिशय आनंद झाला, कारण मला अतिशय या गोष्टीचा अभिमान आणि स्वाभिमान आहे की माझे मराठी लोक देखील या दिग्विजयाचे भागीदार आहेत. या दिग्विजयात माझा मराठी माणूस सहभागी आहे. मलाही स्वाभिमानाने सांगता येईल, सांस्कृतिक पुनरुत्थानाचे नायक नरेंद्र मोदीजी, गंगापुत्र नरेंद्र मोदीजी ज्या काशीतनं निवडून जातात त्या काशीमध्ये माझा मराठी माणूस देखील त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि त्याचा देखील सहभाग या देशाच्या पुनरुत्थानामध्ये आहे.